किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
येशू ख्रिस्ताच्या अतिमूल्यवान नावामध्ये आपणा सर्वांस प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधील योहानकृत शुभवर्तमान याचा चौथा अध्याय व त्याच्या चौथ्या वचनामध्ये आपण असे पाहतो की, आणि त्याला शोमरोनामधून जावे लागले. शोमरोन नावाचे एक शहर होते. त्यात एक स्त्री राहत असे व तिला पापक्षमेची गरज होती. तिला संपूर्ण शहराने बहिष्कृत केले होते आणि ती तिच्या पापाचा एकटेपणा, हताश आणि असहाय्यतेच्या ओझ्याखाली दबलेली अशी होती. त्या ओझ्यातून ती कधी मुक्त होऊ शकत नव्हती. आपण पाहतो, प्रभू येशू ख्रिस्त यहुदियातून गालिलात जात होता. त्या मार्गावर शोमरोन नव्हते, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने शोमरोनाचा मार्ग निवडला. वाचलेल्या वचनात आपण पाहतो की त्याला शोमरोनामधून जावे लागले. ही आवश्यकता त्या स्त्रीसाठी होती जी पापाच्या ओझ्याखाली दबलेली होती आणि तिला पापापासून मुक्ती हवी होती. जसा प्रभू येशू ख्रिस्त तिला पापापासून वाचवण्याकरिता शोमरोनातून गेला, त्याचप्रमाणे संपूर्ण मानवजातीला पापापासून वाचवण्यासाठी तो या जगात देहधारण करून आला. त्याने जी शिक्षा आपल्याला होणार होती ती त्याने स्वतःवर घेतली. ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला तुमच्या माझ्याकरता पाप असे करण्यात आले. आपल्यासाठी त्याने तारणाचा मार्ग त्याने सिद्ध केला. आम्हा पातक्यांची गरज होती की प्रभू श्री ख्रिस्ताने या जगात यावं व त्याने आपला प्राण द्यावा. तुम्हीही या वचनाप्रमाणे प्रभू श्री ख्रिस्ताच्या मरणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनामध्ये आपला वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारावा. असे केल्याने आपण सुद्धा पापाच्या ओझ्यापासून मुक्त होऊ शकतो. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.